JDU इतकं आघाडीवर आहे की कदाचित मुख्यमंत्री पदाची माळ nitish kumarांच्या गळ्यात जाऊ शकते. मी या चर्चेमध्ये दोन मान्यवरांचं स्वागत करतो. भाजपचे केशव उपाध्ये आपल्याकडे आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत, त्यांचं स्वागत करतो. आणि रत्नाकर महाजन काँग्रेसचे आहेत, ते देखील आपल्या चर्चेमध्ये आता सहभागी झालेले आहेत. मी महाजन सरांकडे पहिल्यांदा जातो. महाजन सर, तुम्हाला खूप निवडणुकींचा अनुभव आहे, तुम्ही इतक्या निवडणुका पाहिलेल्या आहेत तुमच्या कारकिर्दीमध्ये. या बिहारच्या निवडणुकीकडे कसं बघता? कारण काँग्रेसची कामगिरी अपेक्षित बिहारमध्ये झालेली नाही. खरं राहुल गांधींनी रान पेटवलं होतं मतदार याद्या पुनर्निरीक्षणाच्या मुद्द्यावरून.
तो जो मुद्दा आहे ज्याकडे निवडणूक आयोग दुर्लक्ष करत आलेला आहे, किंबहुना असे मुद्दे काढणं लोकशाहीच्या विरोधी आहे वगैरे वक्तव्य निवडणूक आयुक्त करत आलेले आहेत. या पार्श्वभूमीवर बिहारच्या निवडणुकींचा विचार केला तर आपल्याला एक बातमी आठवत असेल की मध्यरात्री तिथं काही हालचाल दिसून यायला लागली. तरी पण या एका वातावरणाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या निवडणुकांमध्ये कुणाला किती जागा मिळतात हे महत्त्वाचं आहेच, पण त्यापूर्वी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की लाभार्थी केंद्री निवडणूक प्रचार हा भाजपने सर्व ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याआधी असं होत नव्हतं. ही भाजपची निवडणूक प्रचाराच्या बद्दलची ॲडिशन आहे असं म्हणावं लागेल किंवा म्हणता येईल. तेव्हा आपण जी चर्चा करतोय त्याच्यामध्ये महिला लाभार्थींची संख्या जर एवढी असेल तर त्यांना त्या प्रमाणात महिलांची मतं मिळाली पाहिजे होती, पण ती nitish kumarांना मिळालेली आहेत. अशा परिस्थितीमध्ये दुसरी गोष्ट अशी की बिहार म्हटलं की बिहार बाहेरच्या लोकांना काय आठवतं तर जंगलराज. आता इतक्या जुन्या झालेल्या प्रश्नावर आजसुद्धा बोलण्याची ज्यांना हौस आहे आणि ज्यांना यामुळं आपली मतं वाढतात असं वाटतं त्यांच्या संदर्भात सुद्धा विचार करावा लागेल. कारण हे काही आजचं जे सरकार तयार होईल ते 5 वर्ष राहील हे ठीक आहे, पण निवडणुकांच्या पलीकडं, मतदारांच्या पलीकडं काही सर्वसामान्य विचार महिलांसाठी करणं आवश्यक आहे. महाराष्ट्रामध्ये बचत गटाची व्यवस्था ही उत्तरोत्तर वाढत आहे, पण त्याचा प्रचार निवडणुकीमध्ये केला जात नाही, कारण तो जो आहे ते.
तुमचं उत्तर लक्षात आलं महाजन सर.